नमस्कार मित्रांनो, photoshopच्या आजच्या लेक्चरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजपर्यंत आपण टूल्स माहीत करून घेतले, मेन्यू माहीत करून घेतले, photoshop संदर्भात जे काही इतर प्लगइन्स वगैरे आहे ते इन्स्टॉल कसे करायचे या संदर्भात माहिती घेतली. आज आपण ॲक्च्युअल ह्या सगळ्यांचे एक्झिक्युशन कसं करायचं, म्हणजे ते प्रॅक्टिकली कसं यूज करायचं ते आपण शिकणार आहोत. आजपासून आपण डिझाईनला सुरुवात करतोय. तर स्पेशल लेक्चर आहे आजचं आपलं. प्रचंड सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. photoshop जरी कॉम्प्लिकेटेड असलं तरी त्यात कसं शिकायचं हे आपण ठरवू शकतो. कुणालाही सहजपणे जमेल एवढं सोपं पण हे सॉफ्टवेअर आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण घेतोय इमेज डेव्हलप करणे. म्हणजे तुम्ही वेगवेगळे ग्राफिक्स बनवता, वेगवेगळ्या सोशल मीडिया असेल किंवा प्रिंट मीडियासाठी तुम्ही काम करता, तर त्या सगळ्यांमध्ये ग्राफिक हा महत्त्वाचा घटक असतो, त्या सगळ्यांमध्ये इमेज हा महत्त्वाचा घटक असतो. तर ती इमेज जर क्लिअर कट असेल तर ते ग्राफिक्स अजून उठून दिसतं. फॉर एक्झाम्पल, he ji image आहे ही इमेज एकदम सुंदर किंवा एकदम क्लिअर कट जर असेल तर ती अजून उठून दिसेल. तर ते कशा पद्धतीने करायचं, आपण जे टूल शिकलोय त्यातले टूल्स कसे यूज करायचे किंवा काही टूल्स आपण त्यावेळेस पाठीमागे ठेवले होते त्यांचं युटिलायझेशन कसं करायचं, ते सगळं आपण यात शिकणार आहोत. सगळ्यात बेसिक पहिलं लेक्चर आपण घेतोय इमेज क्लिअर करणे. ह्या इमेजेस तुम्हाला सोशल मीडियाचा बॅनर करण्यासाठी, प्रिंट मीडियाचे फ्लेक्स वगैरे असतील करण्यासाठी, त्यानंतर इतर वेगवेगळ्या प्रोफेशनल आणि पर्सनल डिझाईनसाठी, तसेच वेडिंग फोटोग्राफर असेल यांना वेडिंग अल्बममध्ये ह्या सगळ्या लेक्चरचा 100% यूज होईल. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी ही इमेज घेतली आहे. तुम्ही कुठली इमेज घेऊ शकता. तिचा लॉक काढायचा आहे. कंट्रोल जे ने मी त्याची डुप्लिकेट केली. आता मुद्दाम डुप्लिकेट केली की पहिल्या इमेजमध्ये आणि डेव्हलप केलेल्या इमेजमध्ये किती फरक असू शकतो ते दाखवण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा मी या टूलचं ऑपरेशन असं करतोय की ही इमेज मला आता एका नवीन फाईलमध्ये घ्यायची. मी काय करतोय, ह्या इमेजला सगळ्यात पहिल्यांदा मला काय करायचंय, ही इमेज मी क्लिअर करायची. तर इमेज क्लीन आणि क्लिअर करण्यासाठी आपण spot healing, healing brush tool, patch tool इत्यादी टूल शिकलोय. तर त्या टूलचा यूज कसा करायचा ते आता आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी स्पॉट हिलिंग ब्रश टूल घेतोय. तुम्हाला जो योग्य वाटतो तो टूल तुम्ही घेऊ शकता. बऱ्याचदा टूल सगळ्याच ठिकाणी सारख्या पद्धतीने अप्लाय होतील असं नाही. जर एखादा टूल नाही होते तर तुम्ही दुसरा टूल युटिलाइज करू शकता. क्लिक करतोय, इमेज झूम करतोय, कंट्रोल प्लस वापरतोय मी त्यासाठी. आता जर तुम्ही बघितलं तर ह्या इमेजवरती तुम्हाला फक्त क्लिक करायचंय. अशा पद्धतीने तुमच्या इमेजच्या ॲक्ने गायब होत आहे. त्यातही मी तुम्हाला जेव्हा सांगितलं होतं टूलबद्दल माहिती देताना, तेव्हा तुम्हाला मी सांगितलं होतं की इमेजची ब्रश साईज जी आहे ती ॲक्नेपेक्षा मोठी पाहिजे आणि हार्डनेस 0 पाहिजे. त्यानंतर इथं तुमचा जो टाईप आहे हा आपला heal with content aware fill पाहिजे. बाकी कुठलीही सेटिंग तुम्ही चेंज करू नका. आणि हील करताना तुम्ही एका एका कनेक्शनने जा, म्हणजे काय की इथून सुरुवात करताय तर ते शेजारचंच काम पहिल्यांदा पूर्ण कंप्लीट करून घ्या. फक्त क्लिक करून तुम्हाला या टूलने हे ॲक्ने रिमूव्ह करता येतात. आता याच्या व्यतिरिक्त जर अजून कॉम्प्लिकेटेड इमेज असेल तर तुम्ही ते बाकीचे टूल्स पण वापरू शकता. तुम्ही जर बघाल तर बऱ्यापैकी ॲक्ने आपण रिमूव्ह केले. आता यानंतरचा आणखी एक मेन्यू मी वापरतोय. त्या मेन्यूमध्ये इमेजमध्ये तुम्ही गेला तर इथं ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट आहे. थोडीशी ब्राईटनेस वाढवले, त्यानंतर थोडासा कॉन्ट्रास्ट वाढवले. इमेज तुम्हाला दिसते. आपण हनुवटीवरचं थोडंसं काम बाकी आहे ते पण कंप्लीट करूया. इथे मी साईज थोडीशी कमी करतोय. अशा पद्धतीने तुम्ही इमेजवरती काम केले. अजून इकडे जर काही काम करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण एक कॅमेरा रॉ फिल्टर इन्स्टॉल केला होता, तर त्याचा यूज इथं तुम्हाला होईल. काय करायचंय, इथे क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर कॅमेरा रॉ फिल्टरवरती यायचंय आणि इथे बाकी कुठल्याही टूलला हात न लावता इथं क्लॅरिटी तुम्हाला थोडीशी वाढवायची. जर तुम्ही बघितलं तर नॉर्मली क्लॅरिटी वाढवतोय मी, एकदम नॉर्मली. ओके केलं. आता ओके केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती टक्के फरक झालाय तुमच्या इमेजमध्ये. एवढा फरक झालाय, साधारणपणे 50% तुमच्या इमेजमध्ये फरक झालाय. आता पुढचं ऑपरेशन आपल्याला करायचंय. इमेज आपल्याला आता काय करायची, ही अजून सुंदर किंवा एकसारखा कलर येईल यासाठी आपल्याला काम करायचंय. मी एक प्लस वरती क्लिक करून एक नवीन लेअर घेतो आणि तिच्यावरती मी कलर देतो. कलर देताना मी ब्रश टूलचा यूज करतोय. इथून मी ॲक्युरेट कलरची शेड घेऊन काम करतोय जेणेकरून ते सगळीकडे मॅच होईल. आता ब्रश तुम्हाला निवडताना रेग्युलर ब्रश निवडायचा आहे आपला आणि त्याची साईज कमी ठेवायची. साईज कमी ठेवली आहे आणि इथे हार्डनेस 0 ठेवलं. आता नवीन लेअर आहे तुमची, त्या लेअरवरती तुम्ही कलर टाकताय जेणेकरून इमेज तुमची व्यवस्थित दिसेल. अशा पद्धतीने आपण चेहऱ्यावरती एक युनिफॉर्मनेस येण्यासाठी एक कलर टाकलाय. त्याची ऑपेसिटी जर तुम्हाला वाटली कमी जास्त करायची तर ती तुम्ही इथून कमी जास्त करू शकता. मला दिसतंय कशा पद्धतीने तो वर्क करतोय आणि ऑपेसिटी फुल ठेवून जर तुम्ही इथं ब्लेंड केलं तरीही तो व्यवस्थित वर्क करेल. सॉफ्ट लाईट मी करतोय आणि ओके करतोय. त्याआधी मी परत एकदा मेन लेअरवरती क्लिक करून इथे डॉज टूल वापरतोय. डॉज टूलने काय होतं की एका स्पेशलाइज एरियामध्ये तुम्हाला लाईट टाकता येते. जर तुम्ही बघाल तर इथे लाईट मी टाकून घेतोय. आता ही इमेज मी एक्सपोर्ट करतोय. इमेज एक्सपोर्ट केल्यानंतर ही इमेज मी कशी एक्सपोर्ट करतोय, फाईल सेव्ह ॲज कॉपी करतोय, त्याची एक कॉपी तयार होते. इथे ओके करायचंय. आता तुम्हाला एक नवीन सॉफ्टवेअर ओपन करायचंय जे आपण इन्स्टॉल केलं होतं. स्किन फायनर नावाचं सॉफ्टवेअर आपण इन्स्टॉल केलं होतं. तर इथं डबल क्लिक केलं आणि आता इथे क्लिक करून इमेज ओपन करायची. डेस्कटॉपवरती क्लिक केलं, आपण काम केलेली ही इमेज आहे ती ओपन केली तर तुमच्या लक्षात येईल की इमेजवरती किती काम होतंय. हे बघा, अशा पद्धतीने तुमची इमेज पूर्ण क्लिअर होते. फार कस्टमायझेशनला पण चान्स आहे, पण फार कस्टमायझेशन न करता ती इमेज ऑथेंटिक दिसेल याकडेही लक्ष द्या. पूर्ण जर झिरो अमाऊंट जर केली तर हे असं दिसतंय आणि स्मूथिंग साधारणपणे 70%च्या आसपास जर ठेवली तर अशा पद्धतीने दिसतंय. बाकीचं कस्टमायझेशन पण तुम्ही करू शकता. हे फाईन असेल किंवा कोर्स असेल, बॅलन्स असेल, ॲटोमॅटिक मास्क करतोय तो. ह्यू, सॅच्युरेशन, ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे वर्क होतील. ते शो बिफोरवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल किती फरक पडला आणि त्यानंतर तुम्ही इमेज सेव्ह करू शकता. तर जी ओरिजिनल इमेज आहे तीच मी सेव्ह करतोय किंवा तुम्ही अजून तिसरी कॉपी पण सेव्ह करू शकता. सॉफ्टवेअर हे बंद करतोय, मी परत photoshop मध्ये येतोय. आता मी ती फाईल ओपन करतोय. आता ही फाईल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण किती काम केलं यावरती. ही मधली लेअर मी मुद्दाम हाईड करतोय. आता आपलं फायनल काम आणि आपली इमेज यातला फरक तुम्ही बघू शकता. तुम्हाला पाहिजे तेवढं कस्टमायझेशन तुम्ही अजून यात ॲड करू शकता. अजून जर तुम्हाला काही टूल्स वाटले तर ते टूल्स ॲड करू शकता. इतकं काम तुम्हाला करायचंय. त्या व्यतिरिक्त अजून तुम्ही येथे मेकअपही करू शकता. तो कसा करायचा तेही मी तुम्हाला दाखवतो. आता आपण यात आणखी एक नवीन लेअर घेतोय. त्या लेअरवरती आपण काय करतोय, एक कलर घेतोय. हा कलर घेतल्यानंतर आपण तो कलर डोळ्यांच्या वरती टाकतोय. ओके, आणि तो आपण इथून ब्लेंड करतोय. ब्लेंड केल्यानंतर आपण पॉलिगॉनल लॉसो टूल घेतोय, आणखी एक नवीन लेअर घेतोय, कंट्रोल प्लस करतोय आणि आता आपल्याला ओट सिलेक्शन करायचंय, पण लेअर आपण नवीन घेतली, ती गोष्ट नेहमी लक्षात असू दे. ओके, अशा पद्धतीने आपण ओट सिलेक्ट केले. याला आपल्याला पूर्ण रेड कलर द्यायचा आहे, तर त्याला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हा रेड कलर द्यायचा आहे. रेड कलर दिला आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, तो ब्लेंड करायचा आहे. ब्लेंड करताना तुम्ही प्रत्येक ब्लेंडिंग चेक करू शकता की कुठलं ब्लेंडिंग व्यवस्थित दिसतंय. हे ब्लेंडिंग मला व्यवस्थित दिसतंय. कंट्रोल डी करतो. थोडंसं आर्टिफिशियल वाटतंय, तर याला आपण कशा पद्धतीने वर्कआउट करू शकतो. आता आपल्याला इरेझर वापरायचं आहे. इरेझरची साईज मी कमी करतो, इथून त्याची ऑपेसिटी कमी करतोय. अशा पद्धतीने मी त्याच्या बाजू इरेज करून घेतलाय, जेणेकरून ते ऑथेंटिक दिसावं. त्यानंतर तुम्हाला परत त्याची ऑपेसिटी थोडीशी वाढवून हा जो मधला पॅच आहे दोन्ही ओठांच्या मधला, त्याला तुम्हाला ही लिपस्टिक काढायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला थोडासा मेकअपही केला.
तर आता तुमची ओरिजिनल इमेज आणि पूर्ण फायनल काम झालेली इमेज, या बाकीच्या सगळ्या लेअर मी मर्ज करून घेतोय. त्यासाठी सिलेक्ट करायच्या आणि मर्ज लेअर करायच्या राईट क्लिक करून. ही तुमची फायनल इमेज आणि ही वर्क झालेली इमेज, फरक तुम्ही समोर बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या इमेजेसवरती काम करून तुमच्या ग्राफिक डिझाईनमध्ये यूज करायचं आहे. तुम्हाला नक्कीच हे लेक्चर आवडलं असेल आणि करायलाही अगदी सोपं आहे. मुद्दाम हे लेक्चर पहिल्यांदा घेतलं जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे टूल्स इमेज डेव्हलपमेंटसाठी वापरता येतील. धन्यवाद.